दाखल करता येत नसेल तर याच्यासारखा लाजीरवाणी गोष्ट दुसरी कुठलीच असू शकत नाही. सभापती महोदय, मला या ठिकाणी आवर्जून एका व्यक्तीचा उल्लेख या सदनामध्ये करायचा आहे, ज्यांनी ही कोर्टातली लढाई सभापती महोदय जिवंत ठेवली.
हॅलो हॅलो,
खऱ्या अर्थानं जी जबाबदारी या ठिकाणी या सरकारची होती ती जबाबदारी या ठिकाणी एका व्यक्तीने उचलली. त्या व्यक्तीचं नाव आहे विनोद पाटील. सभापती महोदय, त्यांनी या ठिकाणी मराठा आरक्षणासाठी हा माणूस सभापती महोदय सरकारपेक्षाही चार पावलाच पुढे जातो.
हो ना, तो वागते जाईल म्हणे.
पाठीमागं रस्ता घेऊन काय?
त्यांचं नाव पूर्ण विनोद नारायण पाटील आहे. त्यांनी हस्तक्षेप म्हणून या प्रकरणात सहा सप्टेंबर दोन हजार सोळा रोजी माननीय उच्च न्यायालयापुढे हस्तक्षेप अर्ज पंचवीस झिरो सत्तावन्न ऑब्लिक दोनशे सोळा दाखल केला.
तरी पन्नास लाख रुपये देऊन सेपरेट वकील दिला स्वतःला. मुंबईत येतोय, तीन तारखा लागला, दीड कोटी रुपये खर्च आहे.
सभापती महोदय, या प्रकरणी विनोद पाटील यांनी माननीय सर्वोच्च न्यायालयात देखील विशेष अनुमती याचिका दाखल करून मराठा आरक्षणावर असलेल्या स्थगितीमुळे लाखो मराठा विद्यार्थ्यांचे शैक्षणिक व सेवाविषयक नुकसान होत असल्यामुळे सदर प्रकरणाची तात्काळ सुनावणी घेण्याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयात विनंती केली. माननीय सर्वोच्च न्यायालयाने सदर याचिका निकाली काढताना दिनांक एकोणीस आठ दोन हजार सोळा रोजी माननीय उच्च न्यायालयाने प्रकरण लवकर निकाली काढण्याबाबत विचार करावा असे नमूद केले. ते केवळ फक्त विनोद पाटलामुळे, सरकारमुळे नाही सभापती महोदय. त्यांच्या हस्तक्षेप याचिका जी दाखल केली त्याच्यामुळे सभापती महोदय सरकारकडून प्रयत्न झाला नाही. सभापती महोदय, आज माननीय उच्च न्यायालयाने अंतिम सुनावणी सुरुवात केली आहे, परंतु शासनाकडून शपथपत्र दाखल करण्यात न आल्यानं तीस सप्टेंबर व तेरा ऑक्टोबर दोन हजार सोळा या दोन्ही वेळेस प्रतिज्ञापत्राअभावी ती तारीख पुढे ढकलली.
क्या भाई?
तुम्हाला आरक्षण द्यायचं आहे ना, मग तुमच्या चुकीमुळं कोर्टामध्ये तारखा पुढे ढकलल्या जातात याचं थोडंसंही भान सरकारला नाही आहे. आज जेवढा उतावीळपणा तुम्ही दोनशे साठचा प्रस्ताव सत्ताधाऱ्यांचा म्हणून चौदा तारखेला मोर्चा येतोय आणि त्याच्यात सरकार काय करतंय हे दाखवण्यासाठी प्रयत्न करताना तेवढा जर थोडासा प्रयत्न प्रतिज्ञापत्र हे तारखेला दाखल केलं असतं तर आज ही वेळ उतावीळपणाची तुमच्या सरकारवर आली नसती. सभापती महोदय, सात डिसेंबर म्हणजे काल सभापती महोदय सुनावणीच्या वेळी देखील शपथपत्र दिल्याची घोषणा या ठिकाणी केली जाते. शैक्षणिक आपले शिक्षण मंत्री विनोद तावडेजी कालही प्रेसवर बोलले, याच्या अगोदर आरक्षणाच्या बाबतीत बोलले की आम्ही सव्वीस सव्वीसशे पानाचा ॲफिडेव्हिट कोर्टामध्ये दाखल केलं.
कोण जोडून आलं? वहिनी सखी
सत्तावीसशे सत्तावीसशे पानाचा कधी गेले सभापती महोदय?
भाषण ऐकायला
सात तारखेला तारीख हे माहिती आहे, पाच तारखेला तुम्ही सत्तावीसशे पानाचं अफिडेव्हिट कोर्टाच्या समोर दाखल केलं. कोर्ट मधलं सत्तावीसशे पानाचं अफिडेव्हिट आहे, सर्वांना वितरित करायचं आहे, त्याच्यावर सगळ्यांना अभ्यास करायचा आहे, त्याच्या कॉपी सुद्धा दिल्या नाही सभापती महोदय. सरकारच्या वतीनं एक सत्तावीसशे पानाचं अफिडेव्हिट तुम्ही दाखल केलं आणि त्याचा अभ्यास पूर्ण झाला नाही, म्हणून त्या ठिकाणी ती सात तारखेची तारीख आता पुढे एक महिन्यावर फेब्रुवारी महिन्यात गेली, तीस जानेवारी. ही चूक कुणाची आहे? का तुम्हाला सत्तावीसशे पानाचा इतका काळ गेला होता तर त्या काळामध्ये तुम्हाला काहीच तयारी करता आली नाही. कदाचित तुम्ही ही तयारी सुद्धा मोर्चामध्ये लाखोच्या संख्येनं जे सकल मराठा समाज एकत्र जमा झाला आणि त्या मोर्चामध्ये मूकपणात सुद्धा जी आग होती ती थोडीशी आग कुठेतरी तुम्हाला पाहायला मिळाली, म्हणून हे सत्तावीसशे पानाचं शपथपत्र दाखवण्याच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी दाखल करण्याच्या बाबतीमध्ये निर्णय घेतला. तर ते मोर्चा निघाले नसते तर त्यांनी निर्णय घेतला नसता सभापती महोदय. म्हणून सभापती महोदय, आज या ठिकाणी या सर्व गोष्टीत नोंद घेण्यासारखी बाब काय, गेल्या अठरा महिन्यात या प्रकरणाची सुनावणी <clears throat> लवकरात लवकर होण्यासाठी कोणताही प्रयत्न या ठिकाणी सरकारकडून झाले नाही. या उलट प्रकरणात राज्य शासनाची बाजू भक्कमपणे मांडून मराठा समाजास न्याय मिळवून देण्यासाठी माननीय हरीश साळवेंसारख्या ज्येष्ठ विधितज्ञाची सेवा उपलब्ध करून घेत असल्याच्या पोकळ घोषणापलीकडे राज्य शासनानं काही केलं नाही. प्रत्येक वेळेस उठायचं आम्ही माननीय हरीश साळवेंना या ठिकाणी वकील म्हणून सरकारच्या वतीनं लावलंय आणि आता मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये सरकारची बाजू हरीश साळवे या ठिकाणी मांडणार आहेत. आपण मला सांगावं रेकॉर्डवर की हरीश साळवे साहेबांनी कितीदा सरकारच्या वतीनं कोर्टामध्ये येऊन या ठिकाणी बाजू मांडली?
नको आमदार.
एकदा पण नाही सभापती महोदय.
लाज वाटते का तुम्हाला?
आज ताजं उदाहरण द्यायचं तर सात डिसेंबर दोन हजार सोळा रोजी
लाज आलाय तुम्ही.
त्या सुनावणीला सुद्धा हरीश साळवे साहेब शासनाच्या वतीनं सात डिसेंबरच्या कालच्या तारखेला सुद्धा ते उपलब्ध नव्हते.
कुठे आहे मुक्कामाला? मुक्कामाला कुठे आहे?
हे तुम्हाला आरक्षण द्यायचं आहे, हा तुमची नियत साफ आहे, तुम्हाला आरक्षण द्यायचं आहे. सभापती महोदय, या संदर्भात दाखल घेण्याजोगी बाब श्री विनोद नारायण पाटील यांच्या सर्वोच्च न्यायालयातील विशेष अनुमती याचिकेत, अरे सरकारला हरीश साळवेंचं नाव घोषित केलं, पण विशेष अनुमती याचिकेमध्ये या विनोद पाटलांनी हरीश साळवेंना घेऊन सर्वोच्च न्यायालयामध्ये बाजू मांडली.
नाही नाही, मी आजारलो नाही.
सरकारने घोषणा केली, त्यांना हरीश साळवेंना नेता आलं नाही, पण एक याचिका करता हरीश साळवेंना वकील म्हणून लावतो आणि या ठिकाणी सभापती महोदय या निर्णयापर्यंत आज ते आणतो. हे सरकारचं काम नाही.
सभापती महोदय, प्रकरणाचा जलद निपटाऱ्याबाबत आदेश प्राप्त करून घेऊ शकले ते हरीश साळवे यांच्या शावा सेवा शासन उपलब्ध करून घेऊ शकले नाही. वस्तुतः या प्रकरणाचा विशेष हस्तक्षेप याचिकेत माननीय उच्च न्यायालयात बाजू मांडण्यासाठी श्री विनोद पाटील यांच्यातर्फे उपस्थित राहण्यास श्री साळवे यांनी तयारी दर्शवली होती, पण तथापि त्यांना राज्य शासनामार्फत नेमणूक करण्याचा घोळ जाणीवपूर्वक घालण्यात आला का? मी जर याचिका करताय आणि मी जर समाजाच्या आरक्षणासाठी भांडतोय आणि त्या आरक्षणाच्या मुद्द्यावर मी कोर्टामध्ये हरीश साळवेंना या ठिकाणी समाजाच्या वतीनं वकिली करायसाठी त्या ठिकाणी कोर्टात उभं केलंय, त्यावेळी सरकारने काय केलं, हरीश साळवेंना शासनाच्या वतीनं या ठिकाणी वकील म्हणून लावलं. भारी अडचण ही सभापती महोदय पुढे की हरीश साळवे साहेब नंतरच्या काळात विनोद पाटलाकडून पण आले नाही का? तर राज्य सरकारने त्यांना वकील म्हणून नेमलं आणि पुन्हा सरकारला हरीश साळवेंना सरकारच्या बाजूने सुद्धा आणता आलं नाही. हे नेमकं आरक्षण तुम्हाला द्यायचं होतं? हे तुमच्या मनामध्ये खऱ्या अर्थानं उद्देश होता मराठा समाजाला आरक्षण द्यायचा? सभापती महोदय, या सबंध हेतूबद्दल आज सकल मराठा समाजाच्या मनात या ठिकाणी संशय निर्माण झाला. हा संशय दूर करू शकणार आहे तुम्ही? हे रेकॉर्डवर आहे सभापती महोदय. सभापती महोदय, मराठा आरक्षणाचा जेव्हा जेव्हा विषय होतो तेव्हा तेव्हा बापट आयोगाचा विषय पुढे येतो. या आयोगाने मराठा समाजात आरक्षण देण्याचं नाकारल्यानंतर तात्कालीन राज्य सरकार शासनापुढे तीन पर्याय होते सभापती महोदय. हे दोन हजार सहा साली झालेलं दादा मी सांगतो आपल्याला. तीन पर्याय होते. एक पर्याय मराठा समाजाला आरक्षण देण्याचा विचार सोडून द्यावा, दुसरा पर्याय बापट आयोगाला त्यांच्या निर्णयातील उणीवा.